वेळ सोमवारी सायंकाळी सातची. वारकरी संप्रदायातील पांडुतात्या नेहमीप्रमाणे हरिनामाचा जप करत बसलेले. जप करताना अचानक तात्या बसल्या जागी जमिनीवर कोसळले. बाहेरच्या खोलीत कसला तरी आवाज आल्याने पत्नी बाळाबाई स्वयंपाकघरातून बाहेर आली. पाहते तर काय, घामाने भिजलेले तात्या जमिनीवर निपचित पडलेले. हे दृश्य पाहून भयभीत झालेल्या बाळाबाईंनी मोठ्या आवाजात शेजाऱ्यांना हाक दिली. बेशुद्धावस्थेत असलेल्या तात्यांची तब्येत बिघडत चालली होती. पत्नी बाळाबाई यांनी शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांना गंगावेशीतील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. तेथे त्यांच्यावर प्राथमिक तपासणी करून पांडुतात्यांना मृत घोषित करण्यात आले. त्यानंतर पांडुतात्यांच्या घरी अंत्यविधीची तयारी सुरू करण्यात आली होती. तात्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी शेजाऱ्यांनी त्यांच्या सर्व पाहुण्यांना कळविले. तोपर्यंत तात्यांची मुलगी व जावई हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचले. तात्यांच्या मृत्यूची बातमी पत्नी बाळाबाईला समजताच त्यांनी आक्रोश सुरू केला. अंतिम संस्कारासाठी रात्रीची वेळ असूनही पाहुण्यांनी तात्यांच्या घरी गर्दी केली होती. गावातील वारकरी मंडळीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर दुसरीकडे तरुण मंडळांनी अंत्यविधीच्या साहित्यासह शववाहिकेलाही सांगून ठेवले होते. दरम्यान पांडुतात्यांना हॉस्पिटलमधून घरी खासगी अँब्युलन्सने आणले जात होते. गाडीमध्ये तात्यांसोबत त्यांचे दोन नातेवाईक सुद्धा होते. यावेळी मार्गावरील सीपीआर चौकातील एका खड्ड्याचा त्या अँब्युलन्सला धक्का बसला. या धक्क्याने अचानक तात्यांची काहीशी हालचाल होत असल्याचे शेजारी बसलेल्या त्यांच्या नातेवाईकांना दिसले आणि क्षणाचाही विलंब न करता अँब्युलन्स चालकाला गाडी सरळ डी वाय पाटील हॉस्पिटलला घेण्यास सांगितले. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी सुद्धा तात्यांच्या जीवाची शाश्वती दिली नाही, पण सर्व प्रयत्न पणाला लावून शेवटचा प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते. इतक्यात डॉक्टरांच्या उपचाराला पांडू तात्यांनीही तसा प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. मृत घोषित झालेले पांडू तात्या काही तासात शुद्धीवर आले होते. हे पाहून त्यांच्या नातेवाईकांनी डॉक्टरांचे आभार मानायला सुरुवात केली. आता त्यांची प्रकृती सुधारत आहे. पांडू तात्यांना मिळालेल्या या पुनर्जन्माची ही कहाणी चर्चेत राहिली आहे. पांडुतात्या म्हणजे कसबा बावड्यातील उल्पेमळा येथील शेतमजूर पांडुरंग रामा उल्पे. पांडुतात्या वयाच्या दहाव्या वर्षापासून वारकरी संप्रदायात, त्यामुळे तेव्हापासून ते वारकरी. पासष्ट वर्षाचे पांडुतात्या दरवर्षी न चुकता पंढरपूरची कार्तिकी वारी करतात. आध्यात्मिक क्षेत्रातील पांडुतात्या शेतमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. त्यांना एकुलती एक मुलगी, तिचे लग्नही झाले आहे.
सोळा डिसेंबर रोजी आजांना थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. ते बसले होते घरात, त्यांना चक्कर वगैरे आल्यासारखं जाणवलं, घाम वगैरे फुटलेला. त्यांना लगेच शेजारी सगळ्यांनी गाडीतून घालून हॉस्पिटलला नेलं. बावड्यातील एका हॉस्पिटलला नेलं. तिथे सांगितलं पुढील हॉस्पिटलला न्या, थोडंसं हे वाटत आहे, क्रिटिकल कंडिशन वाटत आहे. तिथून पुढे गेल्यानंतर ना लगेच आम्ही कोल्हापुरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे उपचार वगैरे सर्व चालू होते. त्यांचे उपचार चालू असताना तब्येत थोडी थोडी खालवत निघाली. त्यांची कंडिशन क्रिटिकल होत चाललेली, डॉक्टरांचे उपचार चालूच होते. त्यावेळेला नंतर ना डॉक्टरांनी सांगितले की त्यांची प्राणज्योत मालवत चालली आहे. त्यांच्या मुलगीला वगैरे बोल बोलवून घेतलं. त्यानंतर ना त्यांना पण सांगितलं. मग घरी वगैरे सगळं अंत्यविधीची तयारी चालू केली. निरोप वगैरे मिळाला शेजारी पाजाऱ्यांनी. अंत्यविधीची पूर्ण तयारी वगैरे झाली. त्यावेळेला आम्ही ॲम्ब्युलन्समधून घेऊन येताना कसबा वाड्यात चौगली गल्लीच्या आसपास स्पीड ब्रेकरवरून गाडी गेल्यानंतर त्यांचा थोडासा हात हल्ल्यागत झाला. हात हल्ल्यामुळे आम्ही एकमेकाला कल्पना दिली. गाडी लगेचच बाजूला घेऊन बघितलं तर त्यांची जरासा आम्हाला तब्येत दाखवा लागल्यानंतर आम्ही लगेच एका खाजगी हॉस्पिटलला गेलो. ई सी जी वगैरे काढला. त्यानंतर थोडं थोडं दाखवल्यानंतर डॉक्टर म्हणले पुढील उपचारासाठी परत एकदा दवाखान्यात जावा. आम्ही डी वाय पाटील हॉस्पिटलला वगैरे गेलो. तिथे कंडिशन क्रिटिकलच होती, पण डॉक्टरांना आम्ही सांगितलं तुम्ही तुमच्यापर्यंत प्रयत्न करा, काय असेल ते आमच्या नशिबाची साथ. नंतर आजोबांचं थोडं थोडं औषधांना उपचारांना रिस्पॉन्स मिळायला लागला. त्यांचा हात वगैरे हालचाल पुन्हा चालू झाल्यानंतर डोळे वगैरे उघडले. आम्ही जरा आनंदात भारावून गेलो. त्यांना उपचार प्रॉपर चालू केले डॉक्टरांनी. त्यांनी त्यांना साथ मिळत गेली आणि डी वाय पाटील हॉस्पिटल वगैरे परत त्यांच्या अँजिओग्राफी अँजिओप्लास्टीच्या उपचारासाठी निरामय हॉस्पिटल वगैरे आम्ही सर्व शर्थीचे प्रयत्न केले आणि आ आमचे आजोबा सुखरूप घरी आले. धन्यवाद डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटल, निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर शेखर बेसे आणि त्यांच्या स्टाफने वगैरे आम्हाला अत्यंत चांगली हे कॉपरेट केलं, आम्हाला चांगलं रिस्पॉन्स दिला. त्यामुळे त्यां त्यांना सर्वांना धन्यवाद.
मेडिकली डेथ म्हणजे मृत्यू हा आपण जेव्हा संबोधित करतो तेव्हा त्याचे तीन स्टेजेस असतात. पहिली म्हणजे क्लिनिकल डेथ. क्लिनिकल डेथ म्हणजे काय की हृदयाचे ठोके थांबणे आणि श्वास घेणे थांबणे, याला क्लिनिकल डेथ म्हणतात. क्लिनिकल डेथ नंतर एक पाच ते दहा मिनिटांनी जेव्हा मेंदूला रक्तपुरवठा होत नाही तेव्हा ब्रेन डेथ होते. ब्रेन डेथ ही आपल्याला जाणव कधी जाणव म्हणजे का समजते की जेव्हा आपण डोळ्यात म्हणजे एक साधं म्हणजे डोळ्यात लाईट मारून बघतो, प्युपिल्स म्हणजे बुबुळं फिक्स झालेत की नाही हे बघतो. ती झाली असतील तर शक्यतो आपण ब्रेन डेथ आणि क्लिनिकल डेथ म्हणून डेथ डिक्लेअर करू शकतो. त्यानंतरही काही वेळाने बायोलॉजिकल डेथ होते. बायोलॉजिकल डेथ म्हणजे शरीरातले काही अवयव आणि ऊती ह्या थोड्या वेळानंतर म्हणजे एक साधारण ते वीस मिनटं ते जवळपास दोन तासाच्या आत त्यांची हळूहळू हळू मृत होत जातात आणि जे ती प्रोसेस संपते त्याला बायोलॉजिकल डेथ म्हटलं जातं. काही वेळेला जेव्हा आपल्याला हृदयाची म्हणजे ई सी जी आपण काढतो, परत तपासण्या करतो, ई सी जीवर फ्लॅट लाईन येते, त्यावेळी काही वेळा सस्पेंडेड ॲनिमेशन म्हणून एक प्रकार असतो. म्हणजे त्यात डेथ होत नाही पण माणूस हा डेथ झाल्यासारखा किंवा मृत्यू झाल्यासारखा दिसतो. म्हणजे त्याला श्वास घेत नाही, म्हणजे एकदम कमी प्रमाणात श्वास जो शक्यतो जाणवत नाही, पल्स बाजूच्या भेटत नाहीत आपल्याला, म्हणजे जो नाडीचे ठोके अजिबात जाणवत नाहीत. तसेच हृदयाची हालचाल एवढी कमी लेवल आहे ज्याला डिफिब्रिलेशन म्हणतो आपण, म्हणजे फार छोट्या प्रमाणात हृदयाची हालचाल होत असते आणि ती हालचाल कधी कधी ई सी जीवर पकडताही येत नाही आणि अशा वेळी त्याला सस्पेंडेड ॲनिमेशनमध्येही माणूस जिवंत असू शकतो आणि आपण डेथ असं केल्यानंतरही तो दीड दोन तासांनी का पर्यंतही उठलेल्याची उदाहरणं जगात अजूनही आहेत.
दरम्यान अंतिम निरोपाच्या प्रतीक्षेत मात्र नातेवाईकांना रात्र जागून काढावी लागली. डॉक्टरांचे प्रयत्न आणि तात्यांची जगण्याची तीव्र इच्छा यातूनच गेल्या आठ दिवसात तात्यांची प्रकृती सुधारली आहे. या संदर्भात पांडुरंगाने केलेली पांडुरंगावरच कृपा यामुळे तात्या शुद्धीवर आल्याचे त्यांची पत्नी बाळाबाई यांनी सांगितले.
बाळाबाई पांडुरंग मुलपे. शेतमजुरी करतोय आम्ही आणि रानातून आल्यानंतर मग चहा बी तेन घेतला. मग हे अचानकच असं घडलं. आमच्या घरी आपलं पांडुरंगच अवतारला. काय तेच की चक्कर येऊन पडलं. मग दवाखान्यात आपलं शेजापाजाऱ्याने त्यानं गोळा क- गाडी काढून नेलं दवाखान्यात. तिथनं पुढं मग नातेवाईक सगळं आमचं येऊन त्यांनी सगळे मदत करून घरात सुखरूप आणून घालवलं, घरी घेऊन आलं. वा डॉक्टर देवाय पाटील डॉक्टरांचं पण, ते दवाखान्यात नेलेलं त्या डॉक्टरांचं पण आभार खूप मानल तेवढं थोडंच आहेत. लई हे जीवदान दिला मालकासने आमच्या.
शेवटी पांडुतात्यांच्या तब्येतीत सुधारणा होत आहे. जणू पांडुतात्यांचा पुनर्जन्म झाल्याची चर्चा आता रंगू लागली आहे.